श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांची एक मूर्ती किंवा फोटो हा असतोच. जर तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर तुमच्या घरामध्ये नित्यनियमानं या 5 गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर त्या अगदी रोज ह्या झाल्याच पाहिजेत. आपण कुठेतरी देवाच्या ठिकाणी तीर्थक्षेत्री जातो आणि तिथे आपण स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो बघतो किंवा इतर कुठल्याही देवांची मूर्ती किंवा फोटो बघतो आणि तो आपण तिथून आपल्या घरी घेऊन येतो आणि ती तशीच आपल्या देवघरामध्ये ठेवून देतो आणि त्या मूर्तीची किंवा फोटोची आपण नित्यनियमानं पूजाही करत नाही. तर हे अत्यंत चुकीचं आहे. आपल्या देवघरामध्ये आपण ती मूर्ती तशीच आणून ठेवून देतो आणि त्यानंतर तिची पूजाही करत नाही, तर असं आपल्या हातून घडत असतं. पण जर तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर अशा काही 5 अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या आपल्या हातून अगदी रोज नित्यनियमानं होणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या अर्थी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरामध्ये आलेला आहे तर त्या अर्थी आपलं सगळं चांगलंच होणार आहे. पण फक्त गरज आहे ती या अत्यंत महत्त्वाच्या 5 गोष्टी नित्यनियमानं रोज आपल्या घरामध्ये करण्याची. तर अशा कोणत्या अत्यंत महत्त्वपूर्ण 5 गोष्टी आपण आपल्या घरामध्ये नित्यनियमानं केल्या पाहिजेत याबद्दलच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ही खूपच महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे जर तुमच्याही घरामध्ये जर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरामध्ये या 5 गोष्टी नित्यनियमानं करा, यामुळे तुम्हाला खूप छान अनुभव हा नक्कीच येईल. स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेची प्रचितीही तुम्हाला नक्कीच येईल. स्वामी महाराज सतत तुमच्यासोबत आहेत, तुमच्या घरामध्ये आहेत, तुमच्या घरामध्ये त्यांचं अस्तित्व आहे याची जाणीव तुम्हाला यामुळे नक्की होईल. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आपल्या घरामध्ये जर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर अशा कोणत्या 5 महत्त्वपूर्ण गोष्टी आपल्याला रोज आपल्या घरामध्ये करायच्या आहेत याबद्दल संपूर्ण माहितीही जाणून घेऊया. ज्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसोबत किंवा फोटोसोबत या 5 गोष्टी होत असतात त्या घरावर संकट हे स्वामी कृपेने कधीही येत नाही आणि जरी एखादं संकट आलं तरी ते खूप काळ काही टिकत नाही आणि अशा घरावर स्वामी समर्थ महाराजांचा अखंड कृपाशीर्वाद हा कायम राहतो. तर अशा कोणत्या 5 गोष्टी आहेत की ज्या आपल्याला रोज आपल्या घरामध्ये करायच्या आहेत, तर त्यामध्ये सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्तीही जर आणली असेल तर त्या फोटोची किंवा मूर्तीची तुम्ही प्राणप्रतिष्ठाही केली पाहिजे. आणि तसंच रोजच्या रोज आपल्या हातून त्या मूर्तीची किंवा फोटोची पूजाही आपल्याकडनं झाली पाहिजे. आपल्यापैकी बरेच जण असे आहेत की ज्यांना देवपूजेचा रोजच्या रोज खूप कंटाळा येत असतो. बरेच लोक रोजच्या रोज देवपूजाही करत नाही, पण हे अत्यंत चुकीचं आहे. मान्य आहे, आजकालच्या धावपळीच्या काळामध्ये प्रत्येकालाच देवपूजेला हवा तसा वेळ मिळत नाही, पण रोजच्या या धावपळीच्या काळामधून आपण आपल्या घरातल्या देवांच्या पूजेसाठी 5 मिनिटंही काढलीच पाहिजेत. ज्याप्रमाणे आपण रोज आंघोळ करतो तर त्याचप्रमाणे आपल्या देवघरातल्या देवांनासुद्धा रोजही आंघोळ घातली गेली पाहिजे. रोज त्यांची पूजाही सुद्धा आपल्या हातून झालीच पाहिजे. आणि जर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्या मूर्तीला सुद्धा तुम्ही रोज अभिषेक हा केला पाहिजे. आणि जर समजा अभिषेक करणं जर तुम्हाला रोज जमत नसेल तर निदान गुरुवारी तरी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक हा केला पाहिजे. आणि तसंच स्वामी महाराजांचा फोटो जर तुमच्याकडे असेल तर तो सुद्धा तुम्ही रोज पुसून घेतलाच पाहिजे. स्वामी महाराजांच्या मूर्तीला रोज अभिषेक घालणं जरी जमत नसेल तर रोज निदान तुम्ही नुसत्या एका कापडाने स्वामी समर्थ महाराजांची मूर्तीही तर पुसलीच पाहिजे. स्वामी महाराजांची मूर्ती असो किंवा फोटो असो, रोज आपल्याकडून तो पुसला गेला पाहिजे आणि त्याची विधिवत पूजासुद्धा आपल्या हातून झाली पाहिजे. स्वामी महाराजांच्या मूर्तीजवळ किंवा फोटोजवळ आपण रोज दिवा अगरबत्ती हे लावलंच पाहिजे. नित्यनियमानं सकाळी आणि संध्याकाळी स्वामी महाराजांच्या फोटोसमोर दिवा अगरबत्ती हे आपण केलं पाहिजे. आणि जर समजा तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी वेळ मिळत नसेल तर निदान दिवसभरातून एक वेळेस तरी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर दिवा अगरबत्ती हे नक्की लावा. आणि दोन्ही वेळेस जर तुम्ही दिवा अगरबत्ती लावाल तर अतिशय उत्तमच. तर ही झाली पहिली गोष्ट. आणि त्यानंतरची दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे स्वामी समर्थ महाराजांना रोजच्या रोज नैवेद्य दाखवणं. या अशा काही 5 महत्त्वाच्या गोष्टी आहेत की या गोष्टींमध्ये काही महत्त्वपूर्ण सेवासुद्धा आहेत. आणि या महत्त्वपूर्ण सेवा जर आपण रोजच्या रोज आपल्या घरामध्ये केल्या तर यामुळे आपल्या घरातलं आर्थिक, प्रापंचिक, वैवाहिक असं कुठलंही संकट जर असेल तर ते यामुळे दूर होतं. आपल्यावरची ही अशी संकटं कुठल्या कुठे पळून जातात आणि आपल्याला समजतसुद्धा नाही. बघा, या काही 5 महत्त्वाच्या अशा गोष्टी, अशा सेवा आहेत की ज्या आपल्या सुखसमृद्धीसाठीच आहेत. अशा या 5 महत्त्वाच्या गोष्टी, 5 महत्त्वपूर्ण सेवा जर तुम्ही तुमच्या घरामध्ये रोज केल्या तर दुसरी कुठलीही सेवा करण्याची गरज ही तुम्हाला भासणार नाही. तुमच्यावर अखंड स्वामी कृपा ही कायम राहील. आणि या महत्त्वाच्या 5 गोष्टींमधली दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य दाखवण्यासाठी रोजच्या रोज काही वेगळे पदार्थ करण्याची आपल्याला काहीच गरज नाही. सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये जो काही स्वयंपाक हा होत असेल तर त्या स्वयंपाकाचाच आपल्याला नैवेद्य स्वामी समर्थ महाराजांना सकाळ संध्याकाळ दाखवायचा आहे. पण चुकूनही मांसाहाराचा नैवेद्य तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना दाखवू नका. आपल्या घरामध्ये जे काही सात्विक अन्नपदार्थ बनत असतील तर त्याचा नैवेद्य तुम्ही सकाळ संध्याकाळ स्वामी समर्थ महाराजांना दाखवायचा आहे. मग अगदी भाजी भाकरी असली तरीसुद्धा चालेल, त्याचाही नैवेद्य तुम्ही स्वामी महाराजांना दाखवू शकतात.
ही अशी एक अत्यंत महत्त्वपूर्ण सेवा आहे की ही सेवा केल्यामुळे, ही गोष्ट केल्यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता ही स्वामी महाराज कधीच भासू देणार नाहीत. आणि म्हणूनच तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना सकाळ संध्याकाळ नैवेद्य हा नक्की दाखवा. आणि तुम्ही महिला आहात आणि तुम्हाला जॉबला जावं लागत असेल तर तुम्ही निदान संध्याकाळी तरी जो स्वयंपाक तुम्ही बनवलेला असेल तर त्याचा नैवेद्य हा स्वामी महाराजांना नक्की दाखवा. सकाळ आणि संध्याकाळ अशा दोन्ही वेळेस जर तुम्हाला नैवेद्य दाखवायला जमत असेल तर अतिशय उत्तम, आणि नाहीच जमत असेल तर निदान संध्याकाळी तरी तुम्ही स्वामी महाराजांना नैवेद्य नक्की दाखवा. तर ही झाली दुसरी गोष्ट. आणि त्यानंतर आहे तिसरी महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे नित्यसेवा. जर आपल्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आहे तर आपल्या हातून रोजच्या रोज अगदी 5 मिनिटांची का होईना नित्यसेवा ही घडलीच पाहिजे. नित्यसेवा म्हणजे काय, तर स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाची क्रमशः 3 अध्यायांचं पठण हे रोज करणं, तसंच श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळी जप करणं आणि त्याचप्रमाणे तारक मंत्राचं 11 वेळा पठण करणं. तर ही झाली नित्यसेवा. स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एकूण 21 अध्याय आहेत आणि नित्यसेवेमध्ये रोज क्रमशः आपल्याला 3-3 अध्यायांचं पठण करायचं असतं. म्हणजे आज पहिल्या दिवशी जर आपण 1 ते 3 अध्याय पठण केले तर दुसऱ्या दिवशी 4 ते 6 या पद्धतीने क्रमशः 7ही दिवसांमध्ये संपूर्ण 21 अध्यायांचं पठण आपल्याला करायचं असतं. आणि या पद्धतीने जेव्हा आपण स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं 7 दिवसांमध्ये पठण करू तेव्हा एक पारायण आपलं त्याचं पूर्ण होत असतं. तर असे हे स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे क्रमशः 3 अध्याय हे आपल्याकडनं पठण झाले पाहिजे. 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप झाला पाहिजे आणि 11 वेळा तारक मंत्राचं पठण हे झालं पाहिजे. आणि जरी तुम्हाला वेळेअभावी या तिन्ही सेवा करता येत नसतील तर त्यापैकी कुठली तरी एक सेवा तरी आपल्या हातून रोज नित्यनियमानं घडली पाहिजे. पण स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाची क्रमशः 3 अध्यायांचं पठण हे आपल्याला रोज करायचं आहे. आणि जर 11 माळी जप करणं तुम्हाला शक्य नसेल तर एक माळ तरी नक्की करा. आणि 11 वेळा तारक मंत्राचं पठण करणं जमत नसेल तर एक वेळा तरी तारक मंत्राचं पठण हे नक्की करा. पण नित्यसेवेमध्ये 3 अध्यायांचं क्रमशः वाचन हे आपलं झालंच पाहिजे. आणि तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण उठता बसता स्वयंपाक करताना किंवा इतर कुठलंही काम करताना केलं तरीसुद्धा चालेल. पण नित्यसेवेमध्ये आपल्याला 3 अध्यायांचं पठण हे का करायचं आहे, तर यातले पहिला अध्याय हा आपल्या भूतकाळासाठी असतो, दुसरा अध्याय हा आपल्या वर्तमान काळासाठी असतो आणि तिसरा अध्याय हा आपल्या भविष्यकाळासाठी असतो. म्हणजे हे तिन्ही काळ आपले चांगले जावेत. जे काही वाईट कर्म आपल्या हातून भूतकाळामध्ये घडलेले आहेत तर ते नष्ट व्हावेत, ते धुतले जावेत. आणि वर्तमान काळासाठी या काळामध्ये जे काही संकटं आपल्यावर आहेत तर ती संकटं दूर व्हावीत, त्या संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळावी आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपल्यावर कुठलंही संकट हे येऊ नये. येणारा भविष्यकाळ हा आपला चांगला असावा.
तर यासाठी हा तिसरा अध्याय आपल्याला पठण करायचा असतो. आणि म्हणूनच आपल्या वर्तमान काळासाठी, भूतकाळासाठी आणि भविष्यकाळासाठी हे क्रमशः 3 अध्याय आपल्याला नित्यसेवेमध्ये पठण करायचे असतात. ज्या घरामध्ये क्रमशः 3 अध्यायांचं पठण, 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि 11 वेळा तारक मंत्राचं पठण ही सेवा होत असते तर त्या घरावर कधीही कुठलंही संकट हे येत नाही. तर ही झाली नित्यसेवेची अत्यंत महत्त्वाची आणि तिसरी गोष्ट. आणि त्यापुढची महत्त्वाची चौथी गोष्ट आहे ती म्हणजे ऐक्यमंत्राचं पठण करणं होय. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये नेहमी सतत भांडणं, वादविवाद, कलह होत असतात. विनाकारणच वादावादी होत असते. एकमेकांचे एकमेकांशी पटत नाही, कुणीच कुणाचं ऐकून घेत नाही. मग लहान मुलं असो किंवा मोठ्या व्यक्ती असोत, प्रत्येकामध्ये भांडणं, वादविवाद ही होत असतात. तर मग अशा वेळेस तुम्ही तुमच्या घरामध्ये रोज नित्यनियमानं संध्याकाळच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी ऐक्यमंत्राचं हे पठण केलंच पाहिजे. आणि जर तुम्हाला ऐक्यमंत्र पठण करता येत नसेल तर निदान तुम्ही मोबाईलला लावून देऊन तो श्रवणसुद्धा तुमच्या घरामध्ये केला तरीसुद्धा तुमच्या घरात असलेली भांडणं, वादविवाद, कलहही नष्ट होतील. ऐक्यमंत्र हा खूप छोटासा मंत्र आहे आणि फक्त एक वेळेस ऐक्यमंत्र पठण करण्यासाठी आपल्याला फार फार तर अर्धा किंवा एकच मिनिट हा लागत असतो. आणि म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये हे ऐक्यमंत्राचं पठण नक्की करा. ही सेवा जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुरू केली तर यामुळे तुमच्या घरातली होणारी भांडणंही नष्ट होतील आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. इतकी प्रभावी ताकद या ऐक्यमंत्रामध्ये आहे आणि म्हणून या मंत्राचं पठण हे तुमच्या घरामध्ये रोज झालं पाहिजे. तर ही झाली चौथी महत्त्वाची गोष्ट. आणि त्यानंतर पाचवी आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्यापैकी बऱ्याच जणांना आर्थिक संकटांचा सामना हा करावा लागत असतो. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की आमची आर्थिक परिस्थितीही ठीक नाही, तर मग आम्ही आमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कोणती सेवा करावी? तर यामध्ये आलेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये टिकण्यासाठी रोज नित्यनियमानं आपण संध्याकाळी श्रीसुक्ताचं पठण हे केलं पाहिजे. माता लक्ष्मीची अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड नांदावी यासाठी रोज आपण श्रीसुक्ताचं पठण हे केलं पाहिजे. हे श्रीसुक्त पठण करण्यासाठी आपल्याला मोजून 5 मिनटंसुद्धा लागत नाही. त्यामुळे संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवाबत्ती करतो तर तेव्हा संध्याकाळी हे श्रीसुक्ताचं पठण आपण आपल्या घरामध्ये नक्की करा. दिवे लागण्याच्या वेळेस माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये आगमन करत असते आणि म्हणून संध्याकाळच्या वेळेस तुम्ही श्रीसुक्ताचं पठण हे नक्की करा. तर याच त्या अत्यंत महत्त्वाच्या 5 गोष्टी आहेत की ज्या आपण आपल्या घरामध्ये नित्यनियमानं केल्या पाहिजे. यामुळे आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचं अस्तित्व हे कायम राहील, त्यांचा अखंड कृपाशीर्वाद हा आपल्या संपूर्ण घरावर राहील आणि आपल्या घरावर कुठलंही संकट हे येणार नाही.
आणि तुम्हाला स्वामी सेवेचा अनुभवसुद्धा नक्कीच येईल. आणि म्हणून तुम्हीसुद्धा जर तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर या 5 गोष्टी अगदी रोज करायला विसरू नका. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.